नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, टी व्ही टेन. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की मराठी पिक्चर कसा प्रमोट करायचा याच्यावर टी व्ही टेननं खूप काम केलेलं आहे. पण आज मी तुम्हाला एका अशा निर्देशक, एका अशा डायरेक्टरला भेटवणार आहे की जो स्वतः महाराष्ट्रीयन नसूनसुद्धा साऊथ इंडियावरनं आलेले आहेत आणि त्यांनी मराठी पिक्चर करायचं धाडस केलेलं आहे. मित्रांनो, जर साऊथवरनं एखादी व्यक्ती येते आणि आपल्या maharashtraमध्ये आपल्या महाराष्ट्रीयन माणसासाठी मराठी पिक्चर काढते, तर आपलं काम आहे की ते बघणं, ते चांगलं वाईट असेल ते जसं ते लोकांमध्ये पोचवणं आणि ह्या गोष्टीला प्रमोट करणं हे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आज आपल्यासमोर जे आहेत ते गोविंद वराह जे आहेत ते साऊथ इंडियाचे आपले निर्देशक आहेत, डायरेक्टर आहेत. त्यांनी साऊथमधले बरेच पिक्चर केलेले आहेत आणि नंतर आता ते मराठी पहिलाच मूव्ही करत आहेत, गुगल आई. तर हे काय आहे, त्यांची अशी काय इच्छा झाली, हे सगळं त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. सर नमस्ते सर, टी व्ही टेन में आपका स्वागत है, maharashtra में आपका स्वागत है.
नमस्कारम.
पहले तो मैं maharashtra की जनता की तरफ से आपका धन्यवाद अदा करना चाहता हूँ कि आपने मराठी में पिक्चर करने का चुना. तो मेरा पहला सवाल यही है सर कि मराठी क्यों?
फर्स्ट जय maharashtra, जय छत्रपति शिवाजी सर को नमस्कार. मी गोविंद वराह. सो मेरा माझा थोड़ी थोड़ी गलत बात किया तो ना उतना भाषा मेरे को नहीं आता, थोड़ा क्षमा करो, because Marathi मानसा पूरा मेरे को बहुत पसंद है. मैं झूठ बोलने की ज़रूरत नहीं है, बहुत पसंद है, कई को बहुत पसंद है. मैं पंद्रह साल से मेरा फैमिली हम खाना खाते हैं ना, कौन देते ये पिक्चर करने आइडियाज़ कौन देते? Dada Phalke sir. First picture total India wide Dada Phalke sir,
Dada Phalke, बरोबर है, येस, एकदम बराबर.
बराबर है. वही है पूरा फिल्म इंडस्ट्री के लिए इंडिया वाइड, वही है मेरे को भगवान.
क्या बात.
सो मराठी में एक पिक्चर करने की लास्ट टू इयर्स बैक हम तैयारी है. सो मराठी में करना ना ये very sensitive peoples, Marathi public मेरे को मालूम, बहुत पिक्चर्स में देखेंगे, इधर से public extraordinary comedy films, extraordinary sensitive drama stories, picture अच्छा ये तो ना एंकरेज करते. इकड़ी public की डिफरेंट डायरेक्ट, बड़ा डायरेक्टर, छोटा डायरेक्टर, छोटा हीरो, बड़ा डायरेक्टर, वही नहीं है.
अच्छा.
मैं क्यों आपको मैं बोलते सुनो जी, तेलुगु में मैं तीन फिल्म करी है ऑलरेडी, तीन फिल्म हाँ किया.
हम्म तीन फिल्म की आपने? अच्छा.
बाद बाद में मलयालम में केरला, हाँ केरला में उधर पिक्चर किया.
मलयालम में, अच्छा, ओके, अच्छा,
बाद में उड़ीसा में, फिर उड़ीसा में पिक्चर किया.
बाप रे, बर, अच्छा, हम्म
इतना लैंग्वेज में मैं पिक्चर किया.
हाँ,
से इतना लैंग्वेज में कैसे टेक्नीशियंस, कैसे public मेरे को मालूम.
क्या बात है, अच्छा,
सो मराठी में पिक्चर मैं एक पिक्चर किया तो मेरे को बहुत डिग्री मिला मिलता टाइप, बहुत डिग्री अवार्ड मिला था, मिला टाइप मेरे को.
अच्छा अच्छा, कौन से इसमें?
मराठी में पिक्चर करेंगे हम, that's why मैं इधर ही आते हैं, because this is the institute of film industry.
अच्छा अच्छा अच्छा, क्या बात है, बहुत बड़ी बात किया sir.
तो मैं real yes yes institute of film industry. So पूरा लोगों पिक्चर पिक्चर बना सकते लोगों पूरा इधर ही आते, pune में पूरा पिक्चर सीखने की इधर आते जाते. मैं बाहर सीखने के आने के बाद में इधर ही आते.
हम्म क्या क्या बात, अच्छा,
That is the different different. फिर मैं क्या बताता हूँ, बोलो से no sir, this is this film Google Eye,
हम्म हम्म गूगल आई, हाँ, हम्म उद्या आपल्या ह्या गुगल आई ह्या पिक्चरचे जे तीन गाणी आहेत त्यातलं पहिलं गाणं हे लॉन्च होणार आहे.
मजा मैं गूगल आई.
तर त्या गाण्याचे जे म्युझिक डायरेक्टर, कंपोजर म्हणा, हे जे आहेत एस सागर, हे आपल्यासोबत आहेत. तर आज आपण त्यांना त्या गाण्याबद्दल थोडक्यात विचारणार आहोत आणि जर जमलं तर आपण रिक्वेस्टही करू ना तुमच्यातर्फे की दोन ओळीसर होऊन जाऊ द्या. ओके, तर सागरजी, उद्याच्या गाण्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा ना की काय आहे रिलीज.
अ, उद्या जे गाणं रिलीज होत आहे त्याचा गाण्याचं नाव जे आहे ते मन रंगलंय म्हणून गाणं आहे आणि गाणं मी मी स्वतःच लिहिलं आहे, कंपोज केलं आहे आणि गाणं गायले जावेद अली सर आणि सावनी रवींद्र मॅडमनी. तर गाणं खूप छान आहे, रोमॅन्टिक सॉन्ग आहे आणि त्या गाण्याचं डिरेक्शन वाईज पण खूप छान झालं आहे, कोरिओग्राफी वाईज पण खूप छान झालं आहे. सर, तुम्हाला ते गाणं नक्की आवडेल आणि जास्तीत जास्त त्याच्यावरती रील्स बनवा आणि जास्तीत जास्त शेअर करा, असंच मी तुम्हाला सांगेन.
तर मित्रांनो, आपली रिक्वेस्ट आपण त्यांना हे करूया. सर, दोन ओळी झाल्या तर आणखी बरं होईल.
म्हणतो मी एक थोडंसं म्हणतो.
खाली जरा इथं.
तुझ्या इश्कात मन माझं रंगलय रंगलय ग, इश्कात मन माझं रंगलय, तुझ्या इश्कात मन माझं रंगलय रंगलय ग, इश्कात मन माझं रंगलय. ही हुकलाईन आहे गाण्याची. Thank you.
तर ते एक लव्ह सॉन्ग आहे. तर लव्ह सॉन्ग म्हटलं की थोडी कोरिओग्राफीसुद्धा आली. तर आपल्याबरोबर कोरिओग्राफरसुद्धा आहेत, हे मयूर कोरिओग्राफर जे आहेत, पण त्यांना लोक प्रेमानं जादू सर असं असं म्हणतात. तर त्यांची काय जादू आहे, त्यांची कोरिओग्राफीमध्ये काय जादू आहे ते उद्या आपण बघणार आहोत. त्यांनाही आपण काही प्रश्न विचारणार आहोत. सर, अं, तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव मयूर आडागळे आहे. लोक मला जादू सर म्हणून सुद्धा ओळखतात इंडस्ट्रीमध्ये. गेल्या सव्वीस वर्ष झाली इंडस्ट्रीमध्ये मी काम करतो. गाणं खरंच खूप सुंदर झालेलं आहे. एफर्ट्स म्हणण्यापेक्षा एक टीम असते, प्रत्येकाची एक टीम असते जी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने कॉपरेट करते आणि विदाऊट टीम तुम्ही काहीच नाही करू शकत. तर माझ्यासाठी एक खूप महत्त्वाची व्यक्ती जोडली गेली होती, ती म्हणजे माझी डिरेक्टर गोविंद वराहा सर.
बर, गोविंद वराह सर, हो.
गोविंद वराहा सर या फिल्मचे डिरेक्टर आहेत की त्यांनी खूप जास्त प्रमाणावर मला सपोर्ट केला ॲज अ टीम म्हणून, ॲज अ डिरेक्टर म्हणून की की मयूर तू कर.
वा, क्या बात.
आणि हे गाणं जे काय मुळात शूट झालं हे केरळमध्ये झालेलं आहे.
बर, हा, त्यांनी सांगितलं.
केरळमध्ये इतके सुंदर लोकेशन्स होते ना, त्या लोकेशन्सवरती काय वॉटरफॉल्स असतील, काही डोंगरं होती मोठी मोठी, तिथं जाऊन आम्ही हे गाणं शूट केलेलं आहे.
क्या बात.
डिरेक्टर गोविंद वराह सर आहेत आणि ॲज अ कोरिओग्राफर म्हणून यात मी काम केलेलं आहे. तर मला खूप चांगली टीम मिळाली आणि त्याचं म्युझिकसुद्धा खूप सुंदर झालेलं आहे. मुळात कोरिओग्राफरला काम करताना ना एक म्यु सुंदर म्युझिकची सुद्धा अपेक्षा असते.
अगदी.
तर मला जे म्युझिक मिळालं, जे म्युझिक डिरेक्टर आहे आपले सागर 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 सर म्हणतात त्यांना, एस सागर म्हणतात, तर सरांचेही खूप जास्त प्रमाणात एफर्ट्स आहेत की ॲज अ म्युझिशियन म्हणून जे म्हणतो ना, एक सुंदर प्रकारचं म्युझिक जेव्हा एका कोरिओग्राफरला मिळतं सर, तेव्हा तो कोरिओग्राफर खूप चांगल्या पद्धतीने हे काम करू शकतो.
एस सागर, एस सागर.
ह्याचं उत्तम उदाहरण आज आपल्याला मिळालेलं आहे. Prajaktaa Gaikwad मॅम होत्या, ॲज अ आर्टिस्ट म्हणून त्या खूप चांगल्या मॅडम आहेत, त्यांनी खूप छान काम केले प्राजक्ता मॅमनी.
सगळ्या स्टेप तुमच्या.
हो, त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. आणि Pranav Raorane सर, ज्यांना आपण म्हणतो की Pranav Raorane हा खूप चांगल्या पद्धतीचा व्यक्ती आहे, मनाने इतका सुंदर व्यक्तिमत्व आहे.
हां, बर.
ॲक्टर Pranav Raorane सर आहेत ना, डान्सरही अगदी सुंदर आहेत.
डान्सर कसं आहे?
तर उद्या आमचं गाणं रिलीज होतं आहे, त्याचं गाण्याचं नाव आहे की तुझ्या इश्कात मन माझं रमलंय.
रमलं. हा, बर.
तर हे गाणं उद्या आम्ही रिलीज करतोय,
हां, तर मित्रांनो, तुझ्या इश्कात मन माझं रमलंय, तर हे गाणं बघताना maharashtra तल्या प्रेक्षकांचं किती मन रमतंय हे आपण उद्याच बघणार आहोत आणि आम्हाला खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायचं.
मन माझं रंगलंय.
मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.